तर मंडळी, आज घेवड्याची भाजी ही बघा छान कापून घेतली आहे, साफ केली आहे, कीड वगैरे असते त्यामुळे स्वच्छ धुवून घेतली आहे. आणि आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे मी फोडणीमध्ये मोहरी, जिरं, लसूण आणि कांदा छान तेलामध्ये परतत ठेवलेला आहे. कांदा थोडासा परतून झाल्यानंतर आता आपला नेहमीप्रमाणे टोमॅटो. आता आपला टोमॅटोही छान परतून झाला आहे. आता मी यामध्ये 2 चमचे मालवणी मसाला घालते आणि आपली चिमूटभर हळद. ही बघा, आता हे छान परतवून घेऊया. तुम्ही बघू शकता मालवणी मसाल्याचा किती छान कलर आलेला आहे. हा बघा, आता यामध्ये बारीक चिरलेले घेवडा घालायचा आहे. हे बघा, आता यामध्ये 1 चमचा मीठ. हे बघा, छान परतवून घ्यायचा आहे. घेवड्यामध्ये पाणी घालायची गरज लागत नाही. आता वरतून वाफ येण्यासाठी मी झाकण ठेवून देते. आता इथे ही बघा खूप सुंदर अशी वाफ आलेली आहे आणि घेवडा आपला छान शिजलेलाही दिसतोय. हे बघा, घेवड्याचा रंगही बदललाय, छान शिजून आलेला आहे. आता यामध्ये आपली नेहमीप्रमाणे कोथिंबीर आणि कोकणातील फेमस खोबरं. हे बघा, अशा प्रकारे माझी भाजी बनवून तयार आहे. अशा प्रकारे भाजी बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आहे की नाही दिलखुलास आपली घेवड्याची भाजी तयार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.